शेतकऱ्याचं खरं सोनं म्हणजे त्याची माती. परंतु अतिशेती आणि रासायनिक वापरामुळे आज तीच माती थकली आहे आणि तिच्यातील कार्बन हरवला आहे. ज्या मातीने आपल्याला भरभरून दिलं, ती माती आज मदतीसाठी हात पुढे करत आहे. भविष्यासाठी सुरक्षित पाऊल उचला. कार्बोमाईन वापरा आणि मातीला पुन्हा जिवंत करा. यामध्ये आहे पन्नास टक्केपेक्षा जास्त ऑर्गॅनिक कार्बन. यामुळे जमिनीत कार्बन व अन्नद्रव्यांचे प्रमाण वाढते. जमिनीचे भौतिक, रासायनिक व जैविक गुणधर्म सुधारून पीएच संतुलित ठेवते. सूक्ष्मजीवांची संख्या वाढवून पिकाला अन्नद्रव्ये सहज उपलब्ध करून देते. भारत सरकारच्या fertiliser control order F C O अंतर्गत मान्यताप्राप्त. तुमच्या पिकांना सुदृढ करण्यासाठी आजच कार्बोमाईन घ्या. अधिक माहितीसाठी खालील क्रमांकावर संपर्क साधा किंवा आमच्या W W W dot Anand agrocare dot com या वेबसाईटला भेट द्या.